आता आपण पाहणार आहात ते काल्पनिक नसून पूर्णतः वास्तवाला धरून आहे. कोणत्याही व्यक्तीचा, घटनेचा याच्याशी संबंध आढळला तर तो केवळ योगायोग नसून ते वास्तवच आहे.
निसर्ग निसर्ग त्याची अनेक मोहरूपं आपले जग सुंदर बनवत असतात. निसर्गाची ही रूपं आपल्या आयुष्याचा अविभाज्य भाग बनवतात आणि आपल्या आयुष्याचा भाग असतात माणसे. लाखो माणसांच्या गर्दीत असतात आपल्या जवळचे, अगदी जवळचे आपले आई वडील. आम्हालाही असेच खूप आमच्यावर प्रेम करणारे आई वडील लाभले, त्याबद्दल देवाचे खूप खूप आभार. आई आणि बाबा ते दोघेही घरात नसले की मी दिवा पेटवून अंधारात भासतो. कसं सांभाळतात हो तुम्ही इतकं सगळं? आई बाबा, मला तुमचा हेवा वाटतो. आई घरी नसली की किती बी नीटनेटकं काम करा, आईच्या साफसफाईपुढे सारा पसारा कमीच. तसंच बाबासुद्धा घरात नसले की आपल्याला बाबांची आठवण येते. बाबांसारखं दुसरं ह्या जगामध्ये खरंच कोणी नाही. ते आपल्या आयुष्यात आहेत म्हणून खरंच का त्यांची किंमत नाही? तरीही ते आज तसेच हसतमुखाने आमच्यासोबत आहेत. आमची काळजी करणारे, आमच्यावर रागवणारे आणि तितकेच आमच्यावर भरभरून प्रेम करणारे आमचे बाबा. आम्ही म्हणतो त्यांना पप्पा. आमच्या पप्पांना सर्वांकडून वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Happy birthday to you papa.
Baba.
Happy birthday to सासऱ्यानू.
Oh dear पप्पा.
ये तो सच है कि भगवान है, मगर फिर भी अनजान है.
धरती पे रूप माँ बाप का उस विधाता की पहचान है. ये तो सच है कि भगवान है.
Happy birthday to you papa, happy birthday to you आजोबा, हॅपी बर्थडे टू you सासरे.
70 वर्षाच्या लाख लाख शुभेच्छा. उदंड आयुष्य मिळो, अजून 70ची सेंचुरी पार हो.
चला.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear daddy. Happy birthday to you.
छान झाला बर्थडे.
हा, आज विषय आहे पप्पांचा बर्थडे, तो पण 70वा. 70च्या दशकात पप्पा मुंबईत आले आणि आता 70वा बर्थडे. पप्पांना भाऊ बोलतात, कारण की त्यांनी 70च्या दशकात जेव्हा लहान होतेच तेव्हा गाव सोडून इथे आले शहरात. फक्त ते एकटेच स्वतः नाही आले, त्यांनी आपल्या भाऊबंधांना पण घेऊन आले शहरामध्ये. त्यांना नोकरीचं बघितलं, त्यांच्या जिथे गोरेगावला त्यांचे घर होते तिथे आजूबाजूला बाकीच्यांना पण घरं घेऊन दिली, स्वतः घेतली आणि त्यांना बसवलं तिकडे.
माझे वडील म्हणजे माझे बाबा, माझे मित्र, माझे भाऊ, माझे सल्लागार, सगळेच माझे वडील एका स्वरूपात माझ्यासाठी बेस्ट ऑन बेस्ट आहे.
माझ्यासाठी माझे वडील अजूनही तिशीमधलेच आहेत जेव्हा माझा जन्म झाला. एकदम इंथुझियास्टिक, आनंदी आणि प्रत्येक कार्य करण्यासाठी उत्साही. लहानपणापासून ते आतापर्यंत मी माझ्या वडिलांना नेहमी उत्साही पाहत राहिले.
शाळेत जाताना आम्ही चालत जायचो. आमची शाळा लांब होती, रस्ता क्रॉस करून जायचं. आई नेहमी असायची, पण कधीतरी पप्पा सायकल घेऊन यायचे. अजूनही सायकल आहे आमच्याकडे ती 32 वर्षाची. पण ती सायकल घेऊन आले की आम्ही आनंदच व्हायचो. अरे बस आता चालायचं नाही, पाठी बसायचं आणि जायचं.
म्हणजे कुठच्याच गोष्टीला तर त्यांनी कधीच कोणालाच नाही अडवलं आहे. म्हणजे आम्ही चार भाऊ बहिणी, 2 बहीण 2 भाऊ आम्ही. आमच्या चौघांमध्ये भेदभाव कधीच केला नाही त्यांनी. सगळ्यांना इक्वली सगळं प्रेम दिलं, इक्वली सगळंच करायला दिलं, कधीच नाही बोलले नाही कसल्या गोष्टीत.
म्हणजे मला आठवतं ना, लहानपणी सुद्धा आम्ही कुठल्याही गोष्टीसाठी हट्ट करायचो तर आमचे वडील आमची हट्ट ना लगेच पूर्ण करायचे. त्यांच्याकडे पैसे असो नसो, म्हणजे तशी आमची थोडी परिस्थिती एकदम वाईट पण नव्हती आणि एकदम चांगली पण नव्हती. मिडल क्लास, मध्यमवर्गीय वडील. ते मिलमध्ये कामाला होते आणि त्यांची ना शिफ्ट असायची, सकाळ, दुपार, रात्र. आणि रात्रीची जेव्हा शिफ्ट असायची ना तेव्हा ती येताना आमच्यासाठी काही ना काही खायला घेऊन यायची. आणि त्याच्यासाठी स्पेशली मी आणि माझी मोठी बहीण नैना, आम्ही दोघंही रात्रभर जागे राहून वाट बघायचो की पप्पा आता येणार आणि आपल्यासाठी काहीतरी खायला आणणार. जेवलेलं असायचं, पोट पूर्ण भरलेलं असायचं, तरी पण पप्पांच्या खाऊची वाट पाहायचो.
तर बाबांबद्दल मला असं शब्द काय सुचत नाही बोलायला, पण ते माझे असे 2 बाबा होते, म्हणजे आहेत हे एक आणि एक जे गेले आहेत. त्यानंतर मग जे सगळ्यात प्रिय होते ते हेच मग एकदम माझ्यासाठी, म्हणजे ते सगळ्या गोष्टीला उभे राहिले. जेव्हा माझे पप्पा ऑफ झाले त्यानंतर पण माझ्या बाबांनी मला सपोर्ट केला खूप.
असं म्हटलं जातं की माहेर सुटल्यानंतर सासू सासरे आई वडील प्रेम नाही भेटलं, पण सासऱ्यांनी मला खूप सपोर्ट केला आहे. जेव्हापासून मी इथे आले तेव्हापासून नाही बोलायला होणार.
कसं असायचं, जेव्हा पण सुट्टी पडायची मला लहानपणी, तर मी इथे जायचो मामाकडे. तर जे मला काही पाहिजे तर बाबा त्यांचं डायरेक्ट असं स्टॉक आणून ठेवायचे. बाबांना मी बोललो हे बिस्किट पाहिजे, तर माझ्यासाठी ते दुसऱ्या दिवशी पूर्ण स्टॉक म्हणजे पूर्ण भरून टाकायचं तो डब्बा, आणि जे पाहिजे ते मला कधीच असं बाबांनी नाही नाही बोललं.
आनंद, प्रत्येकाला मदत करणारे समाजसेवक म्हणजे जबरदस्त. असं कधी म्हटलंच नाही की कोण आलं आणि त्याला मदत नाही केली असं.
आणि मी तर सांगायचा माझा अनुभव तर 2020मध्ये जेव्हा कोविड आलेला त्यावेळी सासरे हे स्वतःहूनच त्यावेळेला धावून आले. त्यांनी त्यावेळेला खूप मदत केली.
हे बाबांच्या लेवलला जाऊन त्यांनी खूप साऱ्या गोष्टी मदतीच्या दिल्या.
की त्यांना कसल्या पण गोष्टी बाबतीत मी कधी पण प्रश्न विचारला की बाप्पा हे करायचं आहे आयुष्यात, ते करायचं आहे, तर ते नेहमीच एक चांगला सपोर्टर आणि चांगला मार्गदर्शक म्हणून नेहमीच पुढे माझ्या राहिले उभे. आणि म्हणजे वडिलांसारखं म्हणजे त्यांनी सगळंच प्रेम पण दिलं आहे मला, टायमावर ओरडले पण आहे, मारलं पण आहे, आणि बेस्ट अँड बेस्ट. बस त्याच्या बाबतीत आणि काय बोलूच नाही शकत असे माझे बाबा.
जसं माझ्या आईने मला नर्सिंग करिअरमध्ये पुढे जाण्यासाठी चान्स दिला, तसं मला माझ्या सासऱ्यांनी पण जॉब करण्यासाठी चान्स दिला आणि ते माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले म्हणून मी आज कामावर जाऊ शकते. आज ते आहेत म्हणून माझ्या बाळाला पण ते बघतायत, नाहीतर आज मला त्याला दुसऱ्या कोणाच्या हातावर ठेवावं लागलं असतं.
कॅडबरीचा जेव्हा ना गोरेगावला त्यांचं दुकान होतं ना, तेव्हाचा एक हे किस्सा आहे का बाबा ना डेअरी मिल्कचे बॉक्स आणून ठेवायचे विकायला. तर मी काय करायचो, सगळे दुपारी झोपले की घ्यायचो ते आणि ना खाऊन गपचूप रॅपर एक सोफा होता त्याच्या मागे टाकायचो. मला वाटायचं कोण कधी सोफा काय करत नाही, कचरा बिचरा मारत नाही, मी पकडणार. तर बाबा एक दिवस असे बघायला गेले की कॅडबरी इथे संपतायत पण गल्ल्यात पैसे येत नाही, गेले तर गेले कुठे. तर नंतरला मावशी माझी एकदा साफसफाई करायला गेली तेव्हा तिने बघितलं सगळे कॅडबरी तिकडे. तेव्हा पण बाबा मला काय बोलले नाही, फक्त बोलले जरा कमी खात जा, गल्ल्यात पण पैसे येऊ.
म्हणजे मध्यभागी आमची आई वारली अचानक, तिचं निधन झाल्यामुळे जरा ते आघात झालेले, पण तरी पण त्यांनी स्ट्रॉंगली उभे राहिले आमच्याबरोबर. आणि आता 70, 75, 80 जेवढं पण त्यांच्या पुढे आयुष्य आहे ते खूप चांगलंच जावं असं मला वाटतं.
असंच सासऱ्यानं तुम्ही चिरतरुण राहा, आनंदी राहा, तुम्हाला सगळं आयुष्य दीर्घ आयुष्य लाभू दे, हीच आमच्या दोघांकडनं आणि भार्गवकडनं खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा आणि तुम्हाला वाढदिवसाच्या लाखो करोडो शुभेच्छा.
मग लारोडो शुभेच्छा.
जीवेत शरदा शतम, असे येवो हजार वर्ष, हजारो वर्षानुवर्ष तुम्ही असेच राहा, आरोग्य निरोगी राहा, सुख समाधानी राहा आणि आमच्याबरोबर साथ नेहमी राहत जा.
आजचा माझा 70वा वाढदिवस, माझा जावई हां आणि 4 मुलं. आता दुसरा पण जावई असता तर आणखी काही मजाच मजा आली असती. तशीच माझी बायको म्हणजे त्यांची सासू किंवा आई मुलांची, आणि ही लहान माझी सगळे लेकरं. हे सगळं आता या 70व्या वयात एवढे लहान लहान आहेत. पुढच्या त्या समजा एखादं जगलो वाचलो तर पुढे त्यांना समजेल चांगलं आणि ते पण म्हणतील काहीतरी बड्डे केला किंवा बड्डे हा आहे आजोबाचा. आणि तर एवढं मी कधीच अपेक्षा केली नव्हती एवढा कार्यक्रम होईल असा. छोटा पण मस्त मस्त. माझं एक आहे, उगवला दिवस मावळेपर्यंत सगळ्यांना सुखी ठेव, ही माझी इच्छा पहिल्यापासून आहे. मी देवाला सुद्धा हात जोडतो एकच, सगळ्यांना सुखी ठेव. आपल्याला कोणाचं वाईट नाही जमत आणि काय नाही. एका देवा केशवा.